दहा टक्के रोजगार रोजगार देण्यासाठी त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये सत्तरच्या जास्त अनुदानित दिव्यांग वरती आम्ही दिव्यांग बांधव इथं आलेले आहेत, कारण पोलिसांनी अगोदरच फोनवर कळवलं होतं की जास्त
काय मागणी आहे नेमका?
आमच्या प्रमुख मागण्या बाहेरच्या राज्यामध्ये कसं सहा हजार पेन्शन केलेले आहे बाकीच्या राज्यांनी, तसे आपल्या राज्यात सुद्धा सहा हजार पेन्शन करावे दिव्यांगांसाठी, हे सगळ्यात महत्त्वाची प्रमुख मागणी आहे.
लोकांमुळे इथे येता येणार नाहीये आणि दिव्यांगाची गैरसोय नको व्हायला म्हणून आम्ही मोजकेच लोक की जे म्हणत होते की आम्हाला आमच्या व्यथा जमिनीवर खरडत खरडत डोळे बंद करत काठी टेकवत टेकवत व्यथा आमच्या समजलं पाहिजे दादाला की आम्ही घरातून बाहेर पडणे इतकी सोपी गोष्ट नाही धडधाकट लोकांसाठी, कारण ज्याला दोन हात नाही, दोन डोळे नाही, दोन पाय नाही, अशा लोकांना आपल्या शारीरिक व्यंगावर परत ते गरीब आहेत, आर्थिक परिस्थिती मात करून रस्त्यावर उतरावं लागत आहे.
कारण एका घरामध्ये दोन दोन तीन तीन अपंग आहेत, तर त्यांना घरच्यांना सांभाळणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आणि दीड हजार पेन्शन केले तर दीड हजार सुद्धा महिन्याच्या महिन्याला कधी सहा सहा महिने दोन दोन महिने पेन्शन येत नाही. ते टायमाला येत नसल्यामुळे आमची प्रमुख मागणी पेन्शनचे, सगळ्यात महत्त्वाची आमची मागणी पेन्शनची आहे. आणि पेन्शनच्या मागणीनंतर आमच्या ज्या दिव्यांगांना घरं मंजूर होतात पण त्यांना जागा नाही, अशा टायमाला शासनाने कुठं तरी त्यांना एक गुंठा जागा गायरानामध्ये म्हणा किंवा गा गावठाणामध्ये एक गुंठा जागा त्यांना द्यावी, अशी आमच्या जागेची मागणी आहे.
संविधानाप्रमाणे आम्ही आमचे हक्क दादांकडे मागत आहे. जोपर्यंत दादा आमच्या दादांचा आमचा संपर्क होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाहीये, कारण आमची दादाने एवढे दोन मिनिटं आमच्याशी बोला दादा, आमचं म्हणणं काय, आमचं गाऱ्हाणं काय आहे, समाजातील एक दुर्लक्षित गरीब दिव्यांग बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क करून आमच्या व्यथा तर जाणून घ्यावा दादांनी, एवढीच दादांना हात जोडून विनंती आहे.
ज्या एम I D C आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये मोठ्याले एम I D C आहेत, त्या एम I D सीमध्ये पाच टक्के जागा कोटा भरायचा असतो दिव्यांगांचा, तो आत्ता आज आत्तापर्यंत काय भरला गेला नाहीत. त्यामुळं पुण्याचे पालकमंत्री दादा असल्यामुळे त्यांच्या घरापुढे आम्ही आंदोलन करून त्यांना हे सांगू इच्छितो की दादा तुम्ही जर लक्ष घातलं तर सगळ्या मान्य आमच्या मागण्या होत्या.
एकूणच या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाच्या ठिकाणी मोठा तगडा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे आणि आंदोलकांची अशी भूमिका आहे जोपर्यंत आमचं अजित पवार यांच्याशी बोलणं होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आणि दादांनी असं आम्हाला फोनवर नाही समोर आले तरी चालते, पण कमीत कमी फोनवर बोल बोलणं होऊन त्यांनी आमच्या मागण्या मान्य करावा असं मी अध्यक्ष या नात्याने त्यांना सांगू इच्छितो.
मंगेश कत्रे, साम टीव्ही, बारामती.
जय प्रहार.
यांची.